श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी आणि तंत्रशास्त्र महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड या ठिकाणी विद्यार्थी विज्ञान परिषद स्पर्धेचं आयोजन दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहा या संपूर्ण दिवसभरात करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयक गोडी निर्माण व्हावी याकरिता राज्यभरामध्ये परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यातील एकशे तेवीस विद्यार्थ्यांना निवडण्यात आलं. त्या सर्व एकशे तेवीस विद्यार्थ्यांकरिता विद्यार्थी विज्ञान परिषद स्पर्धेचं आयोजन श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी आणि तंत्रशास्त्र महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड या ठिकाणी करण्यात आलं होतं.
नमस्कार, मी डॉक्टर मनीष कोकरे, संचालक, गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड. आज आठ डिसेंबर रोजी राष्ट्रीय विज्ञान संस्था यातर्फे जी परीक्षा आयोजित केली होती ती सकाळी आठ वाजता तो प्रोग्राम सुरू झाला आणि आज दिवसभर ती परीक्षा आणि त्याचबरोबर पालकांना जे एक विशेष कार्यशाळा होती ही अगदी चांगल्या पद्धतीनं संपन्न झाली. आणि प्रत्येक परीक्षार्थी जे विद्यार्थी आले होते, चौदा जिल्ह्यामधून विद्यार्थी आले होते, मराठवाडा म्हणजे देवगिरी प्रांतमध्ये मराठवाड्यातले आठ जिल्हे, त्याच्यानंतर विदर्भातले तीन जिल्हे आणि खानदेशातले तीन जिल्हे, असे टोटल चौदा जिल्ह्यातले विद्यार्थी, एकशे तेवीस विद्यार्थी आणि एकशे तेवीस पालक या कार्यशाळेमध्ये आणि या परीक्षेमध्ये सहभागी झाले. आणि याची जी अरेंजमेंट केली होती अगदी चोख व्यवस्थित मायक्रो प्लॅनिंग करून कुणालाही कसलीही अडचण येणार नाही या पद्धतीनं आम्ही ते सर्व परीक्षा आणि वर्कशॉप हे संपन्न झालेलं आहे. आणि मला जो फीडबॅक मिळाला पालकांच्याकडून आणि विद्यार्थ्यांच्याकडून, ते सर्वजण खूप आनंदी आहेत की एक असं वातावरण त्यांना मिळालं आणि त्यांना कुठली कसल्याही कसलीही अडचण याच्यामध्ये कुठेही जाणवली नाही. याच्यामध्ये आम्हाला खूप समाधान वाटतं की एच जी जी एस सारख्या महाविद्यालयानं ही स्पर्धा परीक्षा ठेवली आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना एक चांगलं वातावरण तयार करून दिलं आणि एक व्यासपीठ निर्माण करून दिलं. नक्कीच याचा फायदा या विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही झाला. धन्यवाद.